महानगरपालिकेचे अग्निशमन दलच्या उपस्थितीमध्ये एका नागरिकाने आपला जीव धोक्यात टाकलाय. महानगरपालिकेचे अग्निशमन दलाच्या उपस्थितीत एका नागरिकाने आपला जीव धोक्यात टाकत एका कबूतर प्राणीला चाळीस फूट उंच विजेच्या खांबावर चढत आपला जीव धोक्यात टाकला आणि महानगरपालिकेचे अग्निशमन दलाचे अधिकारी माधव पानपट्टी हे नुसते बघ्याची भूमिका घेत होते. त्या मुलाला कोणत्याही प्रकारची सेफ्टी सुरक्षा नसताना अधिकाऱ्यांसमोर तो खांबावर चढला आणि अधिकारी अग्निशमन दलाचे माधव पानपट्टी आणि त्यांच्यासोबत कर्मचारी आणि त्याला रोखण्याचे कोणतेही प्रयत्न केले नाही. जर या मुलाला जीवितहानी झाली असती तर याचा जबाबदार अधिकारी कोण? माधव पानपट्टे ही आपली जबाबदारी घेणार का? काही दुर्घटना घडल्यास स्वतःची जबाबदारी दुसऱ्यावर टाकून नुसते आपले पगार घेणे ही त्यांची भूमिका आहे का? असे कामचोर अधिकाऱ्यांची जालना महानगरपालिका हकालपट्टी करणार का? जालना येथील सिंधी बाजार येथे एका चाळीस फूट उंचीवर चढून आणि आपला जीव धोक्यात टाकला. माननीय जिल्हाधिकारी श्रीकृष्ण पांचाळ साहेब, आपण अग्निशमन दलाचे माधव पानपट्टे कामचोर अधिकाऱ्याची चौकशी करणार का? यांनी नुसती बग्याची भूमिका घेतली आणि एका मुलाचा जीव धोक्यात टाकला. या कामचोर अधिकाऱ्याची चौकशी करण्याची मागणी जालना शहराचे नागरिक करीत आहेत.